यो शेतकऱ्यावर अन्याय चालले, अन्याय चालले शेतकऱ्यावर. त्यांना मी काम करू देणार ना. आमचे जागेचा सातबारा, आमचे एक नावाचा सातबारा, त्याही सातबारा नावानं काम करावा. माझी त्याला हरकत ना, फक्त त्याही बळजबरीनं आमच्यावर अन्याय करू नका शेतकऱ्यावर. माझ्या मालकाला पॅरलेसचा झटका आले, मालक आता पण निघला तर मी येत, मी सांगितलं तुम्ही येऊ नका, ऊन पडतं, अजून तुम्हाला काय झालं तर आम्ही काय करायचं. माझे पोरांचे मगारी आई याप लावले नाही साहेबाई, माझे मालकाला पॅरलेसचा झटका आले.
नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv न्यूजवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. जवळपास तिसऱ्यांदा आज पुन्हा एकदा रेल्वेचे अधिकारी निघू हद्दीतील शेतकऱ्याची जमीन ताब्यात घेण्यासाठी या ठिकाणी आलेले. शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की कुठल्याही प्रकारचा मोबदला आम्हाला दिलेला नाही. वारंवार त्यांना आम्ही विनंती करतो की आम्हाला मोबदला देऊन 2013च्या कायद्यानं मोबदला दिल्यानंतरच ही जमीन तुम्ही ताब्यात घ्यावी, परंतु त्या बाबतीत कुठल्याही पद्धतीनं अजून निकाल न लागला देखील आता परत एकदा ही जमीन ताब्यात घेण्यासाठी रेल्वेचे अधिकारी या ठिकाणी रेल्वे पोलीस सगळी मंडळी आलेली आहे.
सातबारा तर होईलच आमचा ऑर्डर दिलेली आहे.
नक्की काय प्रकार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे.
पहिले एक मिनिट, नाही, सातबारा आमच्या नावाने झाला होता.
तरी काय
आले कोणचे नाव काय काय ना होत.
एक मिनिट, एक मिनिट,
होईल तर मी पण बोलतोय, होईल माझ्या नावावरती का नाही?
हे बघा,
हा
हा सातबारा देवा पनवेल नावाचे आहे, 11 गुंठे, फेरफार 650.
हा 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 त्याच्यानंतर हा ऐका ऐका, कायम केलेलं ऐका ना.
हा कायम केलेला आहे ऑर्डरमध्ये, कायम केलेला झाला, विषय संपला ना आता. तुम्ही आता कशाला त्याला परत आता?
विषय कसा काय संपला? नाही नाही नाही, विषय कसा काय संपला? मॅडमची ऑर्डर तुम्हाला दाखवू का आता परत?
हा,
आता तुम्हाला साध्या 4-5 गोष्टीच सांगतो मी, जास्त मला काय बकवास करायची नाही ते.
हीच ऑर्डर, ही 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 ऑर्डर आहे,
हा, ही ऑर्डर आहे.
ही ऑर्डरची कॉपी आहे.
हा, ऑर्डरची कॉपीच दाखवतो तुम्हाला मी. तुम्ही लास्ट टाइम नव्हते ना. आता सर्व पॉईंट तुम्ही वाचले, ठीक आहे.
हा
तुम्ही बोलताय तुम्ही हा पॉईंट 650चा नमूद करताय, तर मी काय, हा त्याच्यानंतर हे काय,
हा, कायम द्यावा. हा हा, ते ठीक आहे ना, ते होत राहणार,
ते ठीक नाही,
ना
ते होत राहणार, त्यासाठी आपण काम नाही करू शकत ना.
प्रोसिजर होत जाणार नाही.
ते जो काही निकाल लागेल, जर
ठीक आहे, तसं नका बोलू.
ठीक नाही पहिला अजिबात ना
तो तुमच्यातर्फे आला निकाल तर आम्हाला मान्य राहील, असं काही हे नाही असं नाही
तुम्हाला मान्य राहील मग मॅटर कोर्टात
ना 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 ना, तुमचं सगळं ठीक करा ना मग या जागो.
पण तुम्ही काम नाही बंद करू शकत ना.
नाही, काम बंद करून आम्हाला काम बंद करायचं नाही.
तुम्ही अजिबात ना.
हा, तुम्ही किती दिवसापासून काम बंद करून ठेवलेलं आहे?
आमच्या जागेवरती आम्ही उभे राहणार.
हा काम बंद करून ठेवली म्हणजे काय खाऊ आहे काय?
नाही नाही, काम बंद करून फुकट ठेवलेलं आहे.
काम बंद करून ठेवली नुसताच ना, काम बंद करून ठेवला. आमचं कागद बोलतात. हा,
अरे पण ही रेल्वेचीच जागा आहे दादा, असं काय करता?
रेल्वेची जागा नाही.
रेल्वेची जागा नाही ती आमची जागा.
मी काय बोलतोय,
सरकारी जागा असून तरी तुम्ही त्याच्यावरती जोर
हा
मी काय
जबरदस्ती करताय.
जरा शेतकऱ्याचं या करा जरा,
बोलतोय ऐका,
आप बोलो, आप बोलो, कोई भी एक आदमी बोलो, एक आदमी कोई बोलो ना भाई, सब
रेल्वेची जागा.
मी काय बोलतोय, माझ्याजवळ GR आहे.
लोग बोलेंगे तो कोई समझ में आएगा.
मॅडमने ऑर्डर काढली, मॅडमने ऑर्डर काढली, माझ्याकडे अपीलचा टाइम आहे का नाही?
हा पाठवू ना, आलो आहे. एक आदमी कोई बैठ के कर रहे हैं, लेकिन वो हमारी जगह है.
आहे ना. तोपर्यंत
आम्ही तुम्हाला अपील करावा, तुम्ही करू शकता.
हा, मग माझ्याजवळ GR आहे ना.
हा, करा ना तुम्ही.
90 दिवस तुम्ही अंमल नाही करू शकत, तुमच्या सातबारात नाही करू
आपकी है ये सत्य है.
असं कुठे दिलेलं?
शकत काय?
अंमल करू शकत असं कसं आहे?
हा, मग तेच GR आहे ना माझ्याजवळ, घ्या ना
असं कुठे लिहिलं अंमल नाही करू शकत?
असं बळजबरीनं थोडं काम करून कराल तुम्ही.
GR वाचा घ्या.
शांती ठेवा भाई.
तुम्ही मी लागते आणा नाही तशी उतरा तरी काम ना करून देणार.
नाही नाही,
मागे तो जगपती कोण आला होता ना, तो परत तो आला ना, तुरंत मी जागा ॲक्वायर केली, हे केली, मग जागा मालकाला तरी नोटीस नको द्यायला?
ना तरी काम करू नाही देणार.
काय ॲक्वायर केली का यांच्या बापाची जागा आहे?
सातबारा डायरेक्ट बदली करता, शेतकऱ्यांना नोटीस नको का?
हो, तो जगपती साहेब कुठे आहेत ते?
अरे तुम्ही अपील झालेली आहे, अपीलमध्ये तुमचा वकील होता, सगळं होतं.
आराम से बात, आराम से बात.
एक एक आदमी तेव्हा काय सांगितलं का आम्ही जागा विकत घेऊन सातबारा फिरवलेला आहे. मग जागा विकत घेताना जागा मालकाला ज्याचा सातबारावरती नाव असते ना, त्याला नोटीस द्यायची असते. दिली का नोटीस? आहे का त्याची पासपोर्ट पावती तुमच्याकडे? मग ते चालू असू दे, मला माझा प्रश्न उत्तर द्या ना 2 मिनिटं तुम्ही. अरे बघा, मला
2 मिनिटं का
हाँ साहब लोग आए तो मैं वही बोल रहा हूँ आपको, उधर आके सातबारा एनुअली दे ना, ये है ना वो है, दोबारा उधर आने का नहीं.
कसं काय तुम्ही बोलताय? आम्हालाच नाही घेतलं तर तुम्ही काम कसं करणार तिथे? मला अपीलचा टाइम आहे का नाही 90 दिवसाचा?
करो
मग काम कसं काय चालू करताय? मला एक गोष्ट सांगा, तुमची एखादी ऑर्डर झाली, ऑर्डर कशासाठी झाली?
मला सांगा, जसं आम्ही आमचा ड्रॉइंग तुम्हाला दाखवला, तुम्ही तुमचं ड्रॉइंग दाखवा ना, तुम्ही तुमची जागा आहे म्हणून.
मी तहसीलदार आहे.
या ठिकाणी ना, या ठिकाणी हा जो
सातबारा आमचाही आहे ना,
साहेब, काय झालं? काय झालं? बोल बोल.
तुम्ही कोण?
मी जयेश जानू मालिक होतो.
ठीक आहे, ठीक आहे, त्यांचा होता.
तुम्ही कौन है? तुम कौन है?
मी जयेश जानू रामा मालिक.
तुम्हारा जमीन है? इसका जमीन है ना, वो बात करो.
एक ही आदमी बोलो.
एक एक बोलो, एक एक बोलो.
तुम बीच में नहीं बोलो.
आप बोलो, आप बोलो, आप बोलो.
नहीं, आपसे भी बात करेंगे तो बात करेंगे.
एक बोलो.
आपसे वो बात करेगा, बीच में मत आओ. अभी बात चल रही है, बात
एक आदमी कोई भी बोलो.
बात करो.
एक
मेरे को आगे रोकेगा ये आप मेरे को आगे रोकेगा?
नहीं, कोई नहीं,
मैं उसको अगर रोक रहा हूँ तो आप मेरे को बोलेगा.
अरे एक आदमी
अरे तुम्ही थांबा ना, चालू दे ना त्यांच्याविषयी.
एक आदमी बात करो, आप करो, आप करो, कोई भी करो, एक आदमी.
मी काय सांगतो, हे रेल्वेच्या जागेवरती माझ्या जागेवरती जे जबरदस्ती होते ना, त्यांना हे लोक जनतेला दाखवून नाही देत का इथे काय होतं ते.
ये तो आप अच्छी बात कर लो, एक आदमी करो, हमारा इतना ही कहना है.
हे लोकांनी दाखवून द्यायला पाहिजे जनतेला, आपल्याला दाखवायचं आहे का किती आपल्यावरती अन्याय होतो ते.
कोई बात करो.
आणि साहेब लोक कुठल्याही गोष्टीचा रिस्पॉन्स नाही देत आपल्याला.
आप कोर्ट से ले आओ,
काम करने का ऑर्डर है सर आपके पास?
हमारे पास है.
नहीं, काम करने का ऑर्डर नहीं, चौकशी का ऑर्डर दिया है. ऑर्डर नहीं, काम करने का ऑर्डर नहीं, चौकसी का ऑर्डर दिया है. चौकसी का ऑर्डर है, काम करने का ऑर्डर नहीं. सुनो सुनो, एक काम करो, एक काम करो, एक मिनट, एक काम करो सर जी, सर जी सुनो, मैं सर जी बोलता हूँ.
अरे आप सही है, आप साहब ही है भाई, आपकी जमीन है, हम आपके खिलाफ कोई जाएंगे?
नहीं, सर जी एक काम करो ना, उससे अच्छा तो मैं बोलता हूँ, मैं मामा उनका, मैं खुद बोलता हूँ. सर जी सुनो ना, अग्निहोत्री, अग्निहोत्री सर जी.
खाली मैप दिखता है कि किसकी जगह.
आपका मैप पे दिखा दो ना यार.
मॅपच दाखवतो.
अरे राजा, एक काम करो ना, आपका मैप दिखा दो, आपका मैप दिखा दो, आपका मैप दिखा दो.
मेरा भी मैप है ना, हमारा मैप है, हमारा मैप है ना.
दिखाया हमने. इधर जगह है तुम्हारी.
अपने को इतना सब वो नहीं, आपका मैप है, आप दिखा दो. आप कोर्ट का स्टे ले आओ कि वो काम नहीं करेंगे तो खत्म हो
जैसे आप बोल रहे ना मैप चाहिए, मैं भी बोल रहा हूँ सर 7/12 चाहिए.
मैप है ना,
मैं भी बोल रहा हूँ ना 7/12 चाहिए.
ऑर्डर है.
7/12 आप लोग को दिखाओ ना.
आपको आपके नाम हुआ था एक्स पार्टी करने पे, है ना?
क्या सर ऐसा नहीं, वो क्यों हुआ था, क्यों हुआ था?
आपके नाम हुआ था एक्स पार्टी करने पे. उन्होंने अपील किया, उन्होंने कैंसिल कर दिया.
ये लोग ने ध्यान नहीं दिया, इसके लिए हुआ ना.
ध्यान नहीं दिया ना, आपने तो ध्यान दिया
क्योंकि इनके पास प्रूफ ही नहीं था.
उसके बाद प्रूफ ही नहीं था.
उसके बाद चेंज हो गया ना, उसके बाद खत्म हो गया.
उसके बाद प्रूफ ही नहीं था. कैसा है?
हाँ, 7/12 का ऑर्डर हो गया.
ऑर्डर दिया, ऑर्डर हुआ नहीं.
आपका रद्द करने का भी ऑर्डर हो गया.
आपको बताने की जरूरत नहीं, आपको बताने की जरूरत नहीं सर जी.
खुद सातबारा चाहिए.
तो आप इतने बड़े अधिकारी हो, आपको बताना मांगता है कि 7/12 जिसके नाम पे वो क्या
सातबारा साहब जी। ओ साहब जी, इधर देखो, इधर देखो. आपका कहने का मतलब 7/12 गलत है क्या?
बच्चे के पीछे अगर सुनो ना, बच्चे के पीछे अगर बाप का नाम नहीं ना तो नाजायज दौलत कहती उसको.
रद्द हो गया. वही तो कह रहे हैं, आपका गलती से हो गया था.
हमारा नाम नहीं, हमारा नाम है तो उसका जायदाद है, उसका पिताजी वो जमीन का मालक है, आपका नाम है.
पहले रेलवे का ही जमीन था ना।
रेलवे का जमीन का कौन बोलते हैं?
बच्चे के पीछे सुनो ना, बच्चे के पीछे अगर नाम नहीं लगता ना तो नाजायज दौलत कहलाती
एक मिनट.
हा, सगळं फालतू त्यांचा खरा.
दूसरी बात बताओ, एक काम करो, मैं बोलता हूँ, मैं मीडिया के सामने बोलता हूँ, तुमको बलजबरी करने का ना, हम दो बहन भाई सोता है, चलो हमारे ऊपर चलो, मैं सोता हूँ, सुनो.
तुम भी सुखी, हम भी सुखी.
जोर जबरी से कभी कोई काम नहीं होता.
हाँ,
प्रेम से बात करें ना, इसलिए इतना दिन आप ये कर रहे हैं. हम लोग की कायदा मानने वाले लोग हैं,
काम करने का है ना, तुम्हारी इधर सोएगी.
हम लोग कायदा मानने वाले लोग हैं, हम कायदा कानून से चलने वाले हैं. हम क्या बोलता है, कोर्ट से काम करने का सर जी सुनो.
यो शेतकऱ्यावर अन्याय चालले, अन्याय चालले शेतकऱ्यावर.
काय झालेलं आहे, काय झालेलं आहे? आता त्या दिवशी पण ते जमीन संपादन करण्यासाठी आले होते. इकडे बघा, इकडे बघा. त्या दिवशी, आता परत एकदा ते आलेले आहेत.
त्यांना मी काम करू देणार ना. आमचे जागेचं सातबारा, आमचे एक नावाचं सातबारा, त्याही सातबारा नवानं काम करावा. माझी त्याला हरकत ना, फक्त त्याही बळजबरीने आमच्यावर अन्याय करू नका शेतकऱ्यावर. माझ्या मालकाला पॅरलेसचा झटका आले, मालक आता पण निघला तर मी येत, आम्ही सांगितलं तुम्ही येऊ नका, ऊन पडतं, अजून तुम्हाला काय झालं तर आम्ही काय करायचं? माझे पोरांचे मगारी आई याप लावले नाही साहेबाई, माझे मालकाला पॅरलेसचा झटका आले.
नाही, पैसे तुम्हाला द्यायला तयार आहेत का ती लोक?
ना देत ती पैसे, बळजबरीने काम चालू करायला बघतात ती.
आता किती रुपये भेटले तुम्हाला?
आज रुपया भेटला ना आम्हाला, वर्षी आम्हाला त्रास देतात माणसं.
तर त्यांचं असं म्हणणं आहे की जमीन आता त्यांच्या नावावर झालेली आहे, त्यांचा सातबारा आहे.
त्यांच्या नावावर जमीन होणार ना, आमच्या नावाचा सातबारा, त्याही सातबारा आणावा ना जमीन, त्याही काम चालू करावा. सातबारा आम्हाला दावरा तुम्ही.
देशामध्ये ना खरं म्हणजे मोदी सरकार प्रचंड 400+ न येईल असं लोकांना वाटत होतं, परंतु अयोध्येची सीट देखील ती गेली. त्याचं कारण काय झालं होतं तुम्हाला कदाचित माहीत नसेल. अयोध्यामध्ये राम मंदिर बांधत असताना अनेक गोष्टीकडे सरकारनं दुर्लक्ष केलं. त्यावेळेला जे स्थानिक तिथले भूमिपुत्र असतील किंवा ज्यांच्या जमिनी होत्या त्या ठिकाणी प्रचंड रस्ते आले, दुकानं तोडली गेली आणि त्याचा मोबदला त्यांना मिळाला नाही. आणि अशा वेळेला उद्रेक झाला आणि कदाचित त्या उद्रेकामुळे अयोध्येतली सीट गेली असं तिथं बोललं जातं. तिथे जरी अयोध्या असला आणि इथे जरी ठाणा जिल्हा असला, परिस्थिती बहुधा तशीच आहे असं म्हणायला हरकत नाही. इथले श्रीकांत शिंदे खासदार झालेले आहेत आणि मला असं वाटतं की या प्रकरणाकडे त्यांनी गांभीर्यपूर्वक लक्ष दिलं पाहिजे. जर आज शेतकऱ्यावर अन्याय होत असेल असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे, त्यांना मोबदला मिळाला नाही असं जर वाटतं आणि ही जर अशा पद्धतीनं टेक्निकल गोष्टी, म्हणजे टेक्निकल काय झालेलं आहे, टेक्निकली पूर्वीचा जो सातबारा होता त्याच्यामध्ये ती जागा फक्त रेल्वेच्या मॅपवर दिसते असं त्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्याचं म्हणणं आहे आम्हाला कुठल्या पद्धतीचा मोबदला दिला नाही. आता या सगळ्या बाबतीतला वाद चालू आहे, परंतु त्या वादामध्ये सातबारा जो आहे, सातबारा अजून देखील शेतकऱ्याच्या नावावर आहे आणि त्याच्यामध्ये फेर चौकशीचे आदेश या ठिकाणी उपविभागीय नायब कलेक्टरांनी दिलेले आहेत ना, म्हणजे ते संबंधित अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे. आता शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की काही वेळ देऊन जो अपील करण्याचा जो आम्हाला अवधी मिळाला आहे त्यामध्ये जी फेर चौकशी होईल आणि त्याच्यानंतर जो निर्णय होईल तो सगळ्यांना बांधील असेल. परंतु यामध्ये इथे रेल्वे अधिकारी असतील किंवा शेतकरी असतील याच्यामध्ये कोणाचाही सध्या जुळत नाही. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आम्हाला वेळ द्यावा, रेल्वे अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आमचं काम थांबलेलं आहे. तर काय तुमचं नाव काय?
भगीरथ माळी, मी जानू माळीचा भाऊ.
ओके.
आमचं म्हणणं आहे की तुम्ही सातबारा बनवा. अगोदर बी आमचा सातबारा होता, आता पण सातबाराच आहे. याही कुठलीही नोटीस न देताना आमचा सातबारा बदल, पण अफेलामध्ये आम्ही आमचा सातबारा झालेला आहे.
पण इथे शेतकरी जे आहेत ना, बरोबर, तुमचं नाव काय परत एकदा ओळख द्या तुमची.
माझं नाव मंगेश जानू माले.
ओके, आपलं तुमची जमिनीचं काय मॅटर सध्या काय? इकडे बाजूला बाजू. बरं, आपण खरं म्हणजे बोलत होतो. नाही, नाही, ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी ही ही जागा ताब्यात घेण्याचा जेवढा प्रयत्न केला असता तेवढाच जर शेतकऱ्याला मोबदला देण्याचा प्रयत्न केला असता तर कदाचित हे प्रकरण मिटलं असतं असं मला वाटतंय. पण शेतकऱ्याला मोबदला मिळाला नाही हे मान्य आहे का तुम्हाला? सर, नाव काय आपलं?
माझं नाव असंही आहे. हे बघा, ही जमीन जी आहे ना 1965 मध्ये रेल्वेने अक्वायर ऑलरेडी केलेली आहे.
नाही, नाही, खूप ऐका ना साहेब, मी बघा, मी जमीन हक्काचे जमीन हक्काचे अनेक व्हिडिओ करत असतो.
अवॉर्ड झालेले आहे त्याचे. एकदा जमीन संपादित झाल्यावर परत ती संपादित करता येत नाही.
बऱ्याच वेळेला आहे ना जमिनीवर रिझर्वेशन आलेलं असतं, परंतु त्याचा मोबदला शेतकऱ्याला मिळाला नसतो. पूर्वी कदाचित ती जमीन रेल्वेच्या मालकीची झाली असेल, परंतु त्यावेळी तिथला जो संबंधित शेतकरी होता त्याला मोबदला मिळाला नसेल ही गोष्ट, आणि म्हणूनच तो उतारा त्यांच्या नावावर आहे. आता देखील फेर चौकशीचे आदेश दिलेले आहेत.
तसं नाही, तसं नाही, तसं नाही.
शेतकऱ्याला मोबदला मिळाला नाही म्हणून तो म्हणतो, त्याला जर मोबदला मिळाला असता.
ही केस ती नाही आहे. ही केस कसं आहे माहिती आहे का, 1965 मध्ये रेल्वेने ॲक्वेशन केलेलं आहे ऑलरेडी.
बोला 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 बोला.
एकदा 5 गुंठे केलं, दुसऱ्यांदा 11 गुंठे केलं. 5 गुंठ्याचा सातबारा रेल्वेच्या नावे झाला, 11 गुंठ्याचा इफेक्ट व्हायचा राहिला. त्याच्यानंतर जो मालिक होता त्यावेळेस 1965 मध्ये त्यांच्याकडून या लोकांनी जमीन घेतली 2001 मध्ये.
तसे पुरावे त्यांना दाखवले?
आहे ना, सगळे दाखवले पुरावे. काय पाहिजे त्याच्यात?
त्यांचं म्हणणं आहे की रेल्वेनं ऑलरेडी. नाव काय तुमचं?
जय जानू माली. मी जानू मालींचा मोठा मुलगा आहे. माझं म्हणणं हे सांगतात का आम्ही 65 सालला घेतली, मग आम्ही 2003ला विकत घेतली. त्या टायमाला हे लोक झोपले होते का? आज 20 वर्ष मी जमीन कसतो, त्या टायमाला हे लोक झोपले होते का? तर 20 वर्ष मी जमीन कसतो तेव्हा यांनी एकदा तरी आम्हाला नोटीस द्यायला पाहिजे होती का बाबा हे तुम्ही कसता, ही जमीन रेल्वेची आहे. एक मिनिट मला बोलू द्या, मग तुम्ही दाखवा. ही जमीन आमची आहे आणि सातबारा पूर्ण 51.60चा हा आमच्या जोपर्यंत नावावरती आहे. म्हणजे आज या गोष्टीला 20 वर्ष झाली, 20 वर्ष सातबारा आमच्या नावावरती आहे. मग तेव्हा हे लोक झोपले होते का?
हे दाखवा, त्यांचं मॅप आहे, दाखवा.
हे बघा, हा TLRचा मॅप आहे भूमी अभिलेखचा. 1965 मध्ये ॲक्विजिशन झालेलं हे 5 गुंठ्याचं. हा LAQSR award आहे 38 नंबरचा, त्याची कॉपी आपल्याकडे आहे. ताबा पावती पण आपल्याकडे आहे, असं नाही आहे.
ताबा पावती.
सगळे सगळे मी सांगतो तुम्हाला आता. हे हे बघा, हे बघा.
पावती कागद झाला, ताबा नाही.
आता त्याच्यानंतर हा 11 गुंठ्याचा परत ॲक्विजिशन झालेला आहे. क्लिअर कट आहे हा.
कधी?
2000 हा.
11 गुंठा कधी झालाय तो?
हा पण 65 मध्ये.
65 मध्ये झालेला आहे.
आणि मी सांगतो तुम्हाला, हे 65 मध्ये झालेलं आहे.
उतारा का नाही तुमच्या नावावर?
अरे पहिले बोलून तर घ्या पहिले.
फक्त तुम्ही कागदावरच घेतला ना.
अरे बोलू तर घ्या पहिले मला, थांबा. तुम्हाला सगळे पहिले रेकॉर्ड दाखवतो.
त्यांचं दाखवू द्या त्याला, त्यांचं दाखवू द्या.
हे बघा, ही ताबापावती, ही कोणी SDO acquisition करतं, रेल्वे करत नाही.
हो, माहिती आहे, लक्षात आलं मला.
प्राण साहेबांकडून हे बघा, हे बघा, 20चा एक पैकी 5 गुंठे.
SDO ने उतारा त्यांच्या नावावर ठेवलेला आहे.
हा LAQSR 38 झाला. हा बघा, हा 11 गुंठे, LAQSR 213, 11 गुंठे. हे सगळे अवॉर्ड आहेत. आणि यांना किती अवॉर्डमध्ये कोणाचं नाव होतं सांगतो तुम्हाला, तेही बघा.
बरं बघा, अवॉर्डमध्ये कोणाचं नाव होतं?
हा, सांगतो ना तुम्हाला आता. त्यावेळेस अवॉर्डमध्ये त्यावेळेस कोणाचं नाव होतं ते पण आहे आणि अमाऊंट पण आहे त्याच्यात. असं नाही आहे की हे नाही आहे, सगळे डिटेल आहेत. गोविंद बापूजी, हा, ठक्कर, ठक्कर, गोविंद बापूजी ठक्कर.
श्री राकेश गोविंद बापूजी ठक्कर.
हा, ज्यांच्याकडून त्यांनी जमीन घेतली आहे यांनी.
कोणी?
ठक्करकडून जमीन घेतली आहे यांनी.
बरोबर हा.
ते अवॉर्ड त्या ठक्करच्या नावाने झाला. सातबारा त्याचा फिरला नव्हता, रेल्वेचं 11 गुंठ्याचं त्याचं हे नव्हतं आलं. त्यांनी जमीन यांना विकली.
पेमेंट दिला नाही, त्याला पेमेंट दिला नाही.
पेमेंट झालं.
बरं बघा, एक मिनिट, मी सांगतो आता, मला थोडंफार माहिती आहे याच्यातलं. ज्या वेळेला जर तुम्ही घेतलं असतं ना आणि जर पेपर क्लिअर असते तर तो सातबारा चेंज होऊन रेल्वेच्या नावावर झाला असता साहेब, बरोबर? म्हणजे थोडं नाही नाही, राहून जात नाही साहेब असं.
तो राहून गेला तो.
नाही, राहून जात नाही तो असा, राहून जात नाही. आता जर राहून गेला चुकून असता ना तर तो लगेच तुमच्या नावावर इमिजिएट झाला असता.
झाला होता ना आमच्या नावाने.
मग
हे बघा, हे बघा, हा बघा, हा बघा, दाखवा तुम्हाला सातबारा रेल्वेच्या नावाने.
दुसरी गोष्ट एक माहिती.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे बघा, हे बघा, रेल्वेच्या नावाने 11 गुंठे सातबारा. हे बघा, दिवा पनवेल रेल्वे 11 गुंठे.
हा, बरोबर.
आणि जानूमाईच्या नावाने 40.50 गुंठे.
ओके, मग तो परत पूर्ववत काय यांच्या नावावर झाला मग?
परत त्यांनी ते अपील केली त्याच्या
तर याचा अर्थ त्याच्यामध्ये त्या कुठली गोष्टी
यांनी परत अपील केली. अपीलमध्ये रेल्वेतर्फे कोणी हजर झालं नाही, त्याच्यामुळे एकतर्फी निकाल लागला. मग रेल्वेने परत त्याला चॅलेंज केलं. चॅलेंज केल्यानंतर परत त्यांनी म्हटलं आधी जी ऑर्डर ती 650 फेरफार हा होता तो कायम ठेवण्यात यावा अशी ऑर्डर झालेली आहे. आता फक्त सातबारा रेल्वेच्या नावाने करणं बाकी आहे, ते करून आम्ही ते काम सुरू करू.
पण रेल्वेच्या नावानं सातबारा झाल्यानंतर करा ना.
ठीक आहे ना.
ते कुठं नाही म्हणतात ते.
याच्यामधून कोणता गेले ते त्यांना कन्फर्म आहे का?
अरे, एक गोष्ट काय साहेब, बरं मी परत म्हणतो की इथे जाणीवपूर्वक ते विरोध करत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला शेत म्हणजे आमचा उतारा आमच्या नावावर आहे, मोबदला मिळाला नाही म्हणून ते जर उतारा तुमच्या नावावर झाला तर तुम्ही चालू करा का?
आणि मागच्या वेळेस हे लोक बोलतात का सातबारा व्हॅलिड नसतं.
नाही, बरं इथे एक गोष्ट, इथे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत? कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत? कॉन्ट्रॅक्टर आहेत का? कोण काम चालू करणार आहे? आपका पेमेंट मिला है क्या इसका? एक मिनिट. नाही, मला माहिती अशी मिळाली, मी आता मी काय म्हणतो, मला एक माहिती मिळाली की हे जे काम चालू आहे ना याचा पेमेंट आहे ना बाकी आहे, जे कंत्राटदारांनी घेतलेले. त्याचं कारण काय आहे की काम पूर्ण झालं नाही म्हणून त्यांना पेमेंट दिलं जात नाही आणि अशीच परिस्थिती सगळीकडे असतं आणि त्यामुळे त्यांचा दबाव आहे असं शेतकरी सांगतात. आता जर त्यांचं काम पूर्ण झालं नाही म्हणून त्यांना पेमेंट मिळत नाही, सेम परिस्थिती शेतकऱ्याच्या बाबतीत आहे. जर हे काम पूर्ण झालं तर शेतकऱ्याला पेमेंट मिळणार नाही. दोघांनी मिळून शेतकऱ्याला पेमेंट मिळालं पाहिजे आणि त्यांचं काम चालू झालं पाहिजे, यासाठी जर पॉझिटिव्ह प्रयत्न केले तर निश्चितच हा मार्ग निघू शकेल. श्रीकांत शिंदे इथले खासदार आहेत. तुम्हाला मला त्यांनी सांगितलं की बोला बोला या या तुमचं. श्रीकांत शिंदे खासदार आहेत. खासदार असणे म्हणजे केंद्रामध्ये ताकद असणे किंवा केंद्रामध्ये प्रत्यक्ष ॲक्सेस असणे. तुम्हाला का वाटत नाही की एकदा हा प्रकरण तुम्ही त्यांच्याकडे घेऊन जावा?
तेच त्यांना बोललो, आता आम्ही त्यांना भेटायला जाणार आहे.
ओके.
इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये ते बिझी होते आणि या लोकांनी सांगितलंय का जेव्हा आम्ही आता नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा सातबारा घेऊन येऊ आणि तेव्हा आपण बघू आता ते कधी येतात, त्यांचा सातबारा कधी होतोय.
म्हणजे खासदार श्रीकांत शिंदे हे स्वतः म्हणजे मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आहेत. म्हणजे एकीकडे मुख्यमंत्री आहेत आणि एकीकडे श्रीकांत शिंदे खासदार आहेत. तर या प्रकरणामध्ये स्थानिक खासदार आहेत म्हणजे आणि आता पुन्हा एकदा ते परत निवडून आलेले आहेत. तर निश्चितच त्यांनी या प्रकरणाकडे लक्ष घातलं तर रेल्वेला देखील ते समजावू शकतील आणि शेतकऱ्याला देखील समजावू शकतील आणि जो काही निकाल लागेल त्यांच्या उपस्थितीत तो सर्वांना मान्य असेल. श्रीकांत शिंदेच्या समोर जो काही निकाल लागेल तुम्हाला मान्य असेल का?
नक्कीच नक्कीच मान्य असेल.
बरं, इथे रेल्वे अधिकाऱ्यांना आपण विनंती करू एकदा इथले स्थानिक खासदार आहेत त्यांच्या साहेब नमस्कार. साहेब एक मिनिट बोलू शकाल का? साहेब एक मिनिट. त्यांचं असं म्हणणं आहे की स्थानिक खासदार श्रीकांत शिंदे आहेत, त्यांच्या समोर एकदा बैठक लावूया, ते काय मध्यस्थी करतील या प्रकरणामध्ये?
तसं बोला.
हा? त्यांची इच्छा आहे की वेळ द्यावा तोपर्यंत. या इकडे या. आपण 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 येऊ ना साहेब. त्यांचं असं म्हणणं आहे की इथले स्थानिक खासदार आहेत श्रीकांत शिंदे. श्रीकांत शिंदेला तुम्ही ऐकत नाही का साहेब? बहुतेक त्यांनाही ते ऐकत नाही श्रीकांत शिंदेला. नाही का?
बरं, श्रीकांत शिंदे खासदार आहेत, त्यांचं 2 मिनिटं यामध्ये मध्यस्थी घ्यावी आणि जो काही निर्णय होईल तो मान्य असेल सगळ्यांना.
म्हणजे यांना बोलायचं नाही, म्हणजे यांना हे बळजबरी करून कामं रेटून
नाही, हो, अयोध्येला ही परिस्थिती आली, ही अशा अधिकाऱ्यांच्या मुलं आली आली असं बोललं जातं, कारण तिथल्या स्थानिकांना त्या अयोध्येत ज्यांची जमीन रस्त्याची जमीन होती ती संपादित करण्यात आली, दुकानं संपादित, दुकानासाठी जमीन संपादित करण्यात आली आणि त्याचा मोबदला मिळाला नाही आणि प्रचंड निराशा तिथल्या स्थानिक शेतकऱ्यांना झाली असं बोललं जातं. आणि खरं म्हणजे स्थानिक नेत्यांना माहितीच नसतं, त्यांना वाटतं की संपूर्ण अयोध्या म्हणजे हायफाय झालेली आहे, पुढच्या 50 वर्षात अयोध्या हे संपूर्ण म्हणजे जगभरातील एक मोठं ठिकाण होईल असं सगळं वाटलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र तिथली सीट गमावं लागली. ही खूप मोठी शोकांतिका आहे. आणि याचं कारण काय आहे की असे अधिकारी असतील, असे नेते असतील, त्यांना जर शेतकऱ्यांच्या भावना कळल्या नाही, मग त्याचं रूपांतर अशामध्ये होतं. आणि मला असं वाटतं की शेवटी मुळात शेतकरी हा सर्वसामान्य आहे आणि त्याच्यावर जर अन्याय झाला तर त्याचा उद्रेक होत जातो. तर या प्रकरणामध्ये माझी अशी विनंती आहे की इथले स्थानिक खासदार आहेत जे श्रीकांत शिंदे असतील आणि ते परत स्थानिक आमदार आहेत राजूदादा पाटील असतील, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, या सगळ्यांनी या प्रकरणाकडे लक्ष द्यावं. अशा अनेक जमिनी आहेत की ज्यांना मोबदलाच मिळाला नाही, परंतु अधिकाऱ्यांची भीती, पोलिसांची भीती या सगळ्यांमुळे त्यांना इथे कुठल्याही पद्धतीनं त्यांना विरोध करता येत नाही. त्यांनी मध्यस्थी करून एक जॉईंट बैठक बोलवावी आणि त्याच्यामध्ये रेल्वेची काय भूमिका आहे, शेतकऱ्याची काय भूमिका आहे, सगळ्यांना योग्य प्रमाणे मोबदला मिळेल आणि मार्गी लागेल प्रश्न. असा अगदी सोपा विषय. तुम्हाला मान्य आहे का श्रीकांत शिंदे जे बोलतील?
नक्की नक्कीच.
तुम्ही
साहेब करतील ते आम्हाला पुरेसे आहे.
हा, आम्हाला पूर्वदिशा आहे. कोणाकडे जाऊ, आमदाराकडे जाऊ की खासदाराकडे जाऊ द्या.
तर या ठिकाणी ही सगळी बाजू आपण ऐकून घेतलेली आहे. बोला बोला, तुम्हाला मान्य आहे काय सगळी गोष्ट?
हो, मान्य आहे आम्हाला.
तुम्ही कधी जाल खासदार? खासदार तुमच्याकडे येणार नाही, तुम्हाला जावं लागेल.
आम्ही जाऊ ना खासदारांकडे, खासदारांकडे आम्ही जाऊ. हा.
आमचे खासदार आम्ही निवडून आणले त्यांना, आम्ही शिवसैनिक आहोत.
अहो, शिवसेनांनी त्यांच्याकडे गेलत नाही तर कसं होईल ते? ते विहीर अहो, तहानलेल्यानी विहिरीकडे जायचं असतं, विहीर तहानलेल्यांकडे येत नाही.
जाणार, आम्ही जाणार. इलेक्शनमध्ये बिझी होते, त्याची मला भेट होत नव्हती, पण आता आम्ही नक्की त्यांना भेटणार आहोत आणि त्यांची मिटिंग घेणार आहोत.
तर हे संपूर्ण प्रकरण ऐकलेलं, मला वाटतं आज परत एकदा रेल्वेचे अधिकारी यांनी काम थांबवलेलं आहे का?
थांबलो.
पण त्यांना बोलवा, द्या तुमच्या मुलाला बोलवा.
बोलायला मागत नाही. नको तू जाऊ.
ते काय झालं, त्यांचा निर्णय काय झाला समजलं तुम्हाला?
हे लोक आपसात चर्चा करतात, त्या लोकांच्याकडे एव्हिडन्स नसल्या कारणास्तव त्यांना काही बोलता येत नाही, म्हणून ते समोर आपल्याला फेस नाही करत. हे त्यांचं नेहमीच झालेलं आहे.
नाही, इथं काय ते, अहो, इथले स्थानिक खासदार आहेत, त्यांच्याकडे एक बैठक लावा असं बोला ना तुम्ही.
स्थानिक खासदारांकडे काय बैठक लावतील? त्यांच्याकडे पुरेपूर एव्हिडन्स असतील तेव्हा लावतील ना. ते लोक फक्त पेपरवर घेऊन येतात आणि त्यांचं पेपरवर नसल्या कारणाने पोलीस दाखवायचा प्रयत्न करतात ते.
आता काय झालेलं आहे, काय ठरलेलं आहे आता सध्या?
आता त्यांचं म्हणणं एकच आहे का सातबारा घेऊन येतो तेव्हा काम चालू करतो.
बरोबर. आता तुम्हाला मान्य आहे ते?
आम्हाला मान्य आहे. सातबारा झाला तर आमचा काही विरोध नाही. आम्ही गव्हर्नमेंटच्या कुठल्याही प्रोजेक्टला थांबवतो, आमचा मुलीच हे नाही, अजिबात हे नाही. फक्त आमचं म्हणणं एकच आहे का जो आमचा मोबदला आहे तो आमचा आम्हाला मिळावा, त्याच्यानंतर आमची कुठलीही हरकत नसणार आहे.
गव्हर्नमेंटचा कुठलाही प्रोजेक्ट थांबू नये. खरोखर रायगड आणि ठाण्याची जनता आहे ना, ही नेहमी डेव्हलपमेंट प्रिय आहे. या सगळ्या भागामध्ये जी डेव्हलपमेंट झालेली आहे त्यामध्ये शेतकऱ्याचा या ठिकाणी त्याग आहे. आज तुम्हाला या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री दिसेल, खूप मोठ्या प्रमाणात शहरीकरण झालेलं दिसेल आणि याचं कारण काय की शेतकऱ्यांनी त्यासाठी त्याग केलेला आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आता सुद्धा आम्ही ही जमीन द्यायला तर फक्त आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे.
आमचं म्हणणं एकच आहे का ही जमीन ते ॲक्वायर करून घ्यावी आणि आमचा आम्हाला मोबदला देऊन ते त्यांचं काम पूर्ण करावा. नाही तर त्यांचं म्हणणं आहे की आमचा सातबारा आहे तर तुम्ही त्यांचा सातबारा घेऊन यावा आणि काम चालू करावा. शेतकऱ्यावरती कुठल्याही प्रकारची जबरदस्ती नाही करावी, माझं असं त्यांना म्हणणं आहे.
परत एकदा सांगेल की जेव्हा जनतेचा उद्रेक होतो तो दिसून येतो रिझल्टमध्ये, तशी अपेक्षा कोणी करू नये.
त्यांच्याकडे पूर्ण एव्हिडन्स असते तर ते लोक अजूनपर्यंत थांबले नसते. ही आता त्यांची कमीत कमी चौथी वेळ असेल का ते लोक येतात, त्यांचे बळजबरी करायचा प्रयत्न करतात. हा आपला प्रभात न्यूज आहे, याच्यामुळे आमचा भरपूर म्हणजे यांचा आम्हाला सपोर्ट झालेला आहे.
शेतकरीवर ज्या ठिकाणी अन्याय होतो त्या ठिकाणी Prabhat Parv पोहोचत असतो. खरं म्हणजे आज माझी तब्येत खराब आहे आणि मला बरीच ठिकाणी जायचं होतं, परंतु शेतकऱ्यावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा मग राहवलं जात नाही आणि मग आपण या ठिकाणी हजर होत असतो. बघूया, शेवटी आमचा मी दाखवण्याचा प्रयत्न करत होतो, दोन्ही बाजू दाखवले, त्यांची बाजू काय तीही दाखवलेली आहे, शेतकऱ्यांची बाजू काय तीही दाखवलेली आहे आपण. आणि त्याच्यामध्ये योग्य निर्णय घ्यावा यासाठी मुदत मागतात ती मंडळी. त्यांचं म्हणणं की अपिलात जाण्यासाठी आम्हाला वेळ दिली पाहिजे किंवा एकतर स्थानिक खासदार आहेत या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्याकडे एक बैठक लावून द्या, तुम्ही इनिशिएटिव्ह घ्या, तुम्ही पुढाकार घ्या.
ते लोक कुठले ॲक्शन घेत नाहीत, ते फक्त जाणू इच्छितात का जबरदस्ती करून काम करून घ्यावं, त्या गोष्टीला त्यांची फक्त परवानगी आहे. बाकी त्यांची अशी कुठलीही हे दिसत नाही भूमिका का बाबा शेतकऱ्याच्या बाजूने कुठंतरी आपण उभं राहावं, ही त्यांची कुठलीही भूमिका दिसत नाही आपल्याला.
पण आता काय झालं, आता ठरलं का त्यांचं काय?
त्यांचं म्हणणं असं आहे की आम्ही नेक्स्ट टाइम येऊ तेव्हा सातबारा घेऊन येऊ, सातबारा केल्यानंतर.
पण तुम्ही विनंती करा ना की तुम्ही देखील पुढाकार घ्या, या बाबतीत आमची बैठक घालून द्या श्रीकांत शिंदे सोबत.
त्यांना त्याच्याशी घेणं देणं नाही काय, त्यांना फक्त कामाशी घेणं देणं आहे. बाकी नाही, कायच नाही, काय
श्रीकांत शिंदे त्यांना काही
जुमानत नाही या कायदा कानूनाला जुमानत.
जुमानतच नाही त्या गोष्टीला ते.
आज ते जाणार आहेत असं बोललेत का?
नाही, सातबारा तर त्यांचं ते कधी करतात ते सातबारा घेऊन येतो असं बोललेलं आहे. आणि आता
तुम्ही लवकरात लवकर श्रीकांत शिंदेकडे जा, या संदर्भात त्यांना आपला व्हिडिओ दाखवा, त्याच्यामध्ये आपण अगदी सत्य परिस्थिती मांडलेली आहे आणि सांगा त्यांना, विनंती करा की तुम्ही याच्यामध्ये लक्ष घाला. जर आमची बाजू खरी असेल तर आमच्या बाजूने न्याय होऊ दे आणि जर रेल्वेची बाजू खरी असेल तर रेल्वेच्या बाजूने न्याय होऊ दे.
नक्कीच नक्कीच.
नाही का, इथे काय अन्याय कुणावर झाला नाही पाहिजे.
त्यांनी त्यांचा सातबारा घेऊन यावं आणि काम चालू करावं असं मी त्यांना म्हटलेलं आहे. बघू आता ते काय करतात त्यांचं.
तर ही सगळी बाजू आपण ऐकलेली आहे. अगदी आजची तिसरी वेळ असेल की चौथी वेळ त्यांची?
तिसरी वेळ, चौथी वेळ आहे.
आम्ही तिसऱ्या वेळी आहोत, म्हणजे आजची जवळपास त्यांची तिसरी वेळ आहे की त्यांनी सातत्याने ही जमीन ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की आमचा या ठिकाणी विरोध, विकासाला विरोध नाही, परंतु आम्हाला जो 2013च्या कायद्याप्रमाणे मोबदला मिळाला पाहिजे आणि तो मोबदला मिळून ज्यानंतर तुम्ही ती रिसर ॲक्वायर करून घ्या जमीन आणि नंतर तुम्ही चालू करा. आणि खरी गोष्ट, कायदाच असा आहे, कायद्याने मी तर म्हणतो की पजेशन जरी असलं, म्हणजे त्या ठिकाणी तुमचं म्हणणं की ताबा आहे, त्यांचं म्हणणं की जमीन तुमची नव्हती, पण कायद्यानं जर तुमच्या ताब्यात ती 20 वर्ष जमीन होती तर तुम्ही देखील त्याच्यामध्ये बाधित होता. पण त्यांचं जर ॲक्विजिशन पूर्वीचं असेल तर त्याला कदाचित दुसरा कायदा लागू शकेल, परंतु
ते 1965ला घेतलेले आहे ते म्हणतात. 65 ते आता आजची तारीख किती आहे?
2024.
24 झाले.
आता 25 येईल.
सोडून द्या, 2018च पकडा. एवढे वर्ष हे लोकांनी सातबारा फिरू शकले ना, त्याला काहीतरी कारण असेल ना.
असं आहे. मग खरी गोष्ट ना. पण आणि ते त्यांचा सातबारा तुम्ही उडवला ना?
आम्ही सातबारा उडवलं म्हणजे ते SDOनी जी ऑर्डर काढली, चुकीची माहिती देऊन, म्हणजे प्रेशराईज करून गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट म्हणून. आता नॉर्मल माणूस जर सातबाऱ्यासाठी गेला त्याला किती महिने लागतील त्याला आपल्याला अंदाज पण लावू शकत नाही. या लोकांच्या ऑर्डर होतात 2 महिन्यात, 3 महिन्यात, ठीक आहे प्रोजेक्ट अडकलाय, ठीक आहे. शेतकऱ्यावर तुम्ही अन्याय करता ना, वन साइडेड तुम्ही जर हे करत असाल, निकाल देत असाल.
कुठेतरी ना मगाशीच मी बोललो की इथे पेमेंट बाकी आहे कंत्राटदाराचं, असं मी ऐकतोय. जे काय असतील ते ज्याप्रमाणे त्या कंत्राटदाराचं पेमेंट बाकी, तुमचंही पेमेंट बाकी आहे ना. ही धडपड त्या कंत्राटदाराची कशासाठी चालू आहे? हे काम पूर्ण झालं म्हणजे त्याला पेमेंट मिळेल आणि सेम परिस्थिती तीच आहे, हे काम जर पूर्ण झालं तर तुम्हाला पेमेंट मिळणार नाही.
बरोबर.
दोघांना पेमेंट मिळालं पाहिजे यासाठी दोघांनी काहीतरी एक चांगला मार्ग म्हणून एक बैठक घेऊन त्याच्यावर तोडगा काढला पाहिजे.
ते लोक इनिशिएटिव्ह घेत नाही आहेत. जे काय करायचं ते आपल्यालाच करायचं आहे. जे मीटिंग लावायचे ते आपल्याला लावा, पण ते आपण मीटिंग लावू पण ते लोक मला वाटत नाही उपस्थित राहतील का नाही.
खासदारांच्या मिटिंगला पण नाही राहणार. हो, खासदार नुसतं खासदार कुठे येतो? एकनाथ शिंदे मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे.
आता बघा ना तुम्ही, आता थांबले का ते ऍटलिस्ट?
विचार पण करले त्यांनी, त्यांनी विचारलं पण नाही अजिबात काय नेमका प्रकार आहे ते.
तेच आहे, ते कोणाला मानत
तर थोडक्यात या बाबतीतली शेवटची घडामोड अशी आहे की शेतकऱ्यांनी त्यांना विनंती केली की तुम्ही शेतबार जो उतारा आहे तो तुमच्या नावावर करून या. तत्पूर्वी आम्हाला अपिलात जाण्यासाठी जो वेळ आहे, अपिलात जाण्याचा वेळ आहे, तोपर्यंत तरी किमान तुम्ही काम करू नका. किंवा शेवटची सगळ्यात छोटी विनंती की खासदार श्रीकांत शिंदेपर्यंत आमची एक बैठक लावून द्या, बरोबर ना?
मी आता हा बघा, तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे ना.
हो.
तहसीलदारांना पत्र दिलेलं आहे विथ GR आणि ते ऑर्डर का मला 90 दिवसाचा कालावधी द्या अपील करण्यासाठी. तरी पण आता हे लोक जबरदस्ती करतात, कारण माझ्यासोबत GR आहे.
हो.
ते GR आता ते बोलतात GR मी ये नाही आहे, वो नाही आहे, असं थोडी असतं. GRला पण मानत नाही ते, म्हणजे स्टेट गव्हर्नमेंटला व्हॅल्यूच देत नाही आहे.
आपण स्टेट गव्हर्नमेंट, खासदार श्रीकांत शिंदे स्टेट गव्हर्नमेंटच्या साठी नाही ना काम करत आता,
सेंट्रल असले तरी पण नाही मानत ते, तर काय करणार आहे? जबरदस्ती.
तुम्हाला काय वाटतं आता शेवटचा का एक मिनिट, जानू रामा माळी हे जे शेतकरी आहेत, नागावचे रहिवासी शेतकरी, म्हणजे त्यांची निघू हद्दीमध्ये जमीन आहे आणि ती जमीन ताब्यात घेण्यासाठी हा सगळा संघर्ष चालू आहे. शेतकऱ्याचं म्हणणं आहे की आमची जमीन ताब्यात घेण्या अगोदर आम्हाला पुनर्वसन करून द्या, आमचा मोबदला मिळवून द्या. आणि त्यांचं म्हणणं आहे की बाबा आमच्या ताब्यात ऑलरेडी आहे किंवा आमच्या नावावर आहे, पण प्रत्यक्षात तसं काहीच नाही.
ताब्यात त्यांच्या कधीच नव्हती.
आणि नावावर पण होती, पण
ती जी जागा आहे ती आम्ही शेती लावत होतो. 2018 मध्ये त्यांनी जबरदस्तीने पोलीस फोर्स लावून रोड करून घेतलेला आहे. तेवढाच, बाकी त्याच्यानंतर पण कब्जा माझाच आहे त्याच्यावरती. माझा कंपाऊंड तुम्ही बघितला असेल तिथे.
आता म्हणजे शेवटची त्यांनी विनंती केली की बाबा वेळ द्या, आमची बैठक लावून द्या श्रीकांत शिंदेसोबत, तर त्यांचं म्हणणं की त्यांना काही घेणं देणं नाही, तुम्हीच ती बैठक लावायची आता.
त्यांना आम्हीच त्याचा प्रयत्न करू, पण आम्ही प्रयत्न करून आम्ही तिथे गेलो, आम्ही तिथे त्यांच्याकडे दाद मागणार न्यायासाठी. हे लोक जर तिथे अवेलेबल नसतील
तर मग हुकुमशाही नाही असं.
हुकुमशाहीच चालू आहे त्यात.
बघू ना आपण ते काय होते ते पुढे. तर थोडे कधी जाणार तुम्ही?
आम्ही आम्ही साहेबांकडे जाणार, टायमिंग अपॉइंटमेंट घेऊन साहेबांच्या आम्ही जाणार.
कधी जाणार?
त्यांची अपॉइंटमेंट घेणार आता, अपॉइंटमेंट प्रमाणे आता त्यांचा पण कार्यक्रम बिजी आहेत.
आमचे कार्यकर्ते
निवडून आल्यास बोलत आता त्यांची पण वेळ भेटणं महत्वाचं आहे. त्यांच्या वेळेच्या प्रमाणे आम्ही त्यांना भेटण्याचा प्रयत्न करतो.
तर लवकरात लवकर या सगळ्या बाबतीत खासदार श्रीकांत शिंदे यांकडे हे प्रकरण मध्यस्थीसाठी ते नेणार आहेत. दरम्यान कायदेशीर जो लढा आहे तो सुरूच राहील. तुम्हाला काय वाटतं याच्यावर? नक्की कुणावर अन्याय झालेला आहे? रेल्वेवर अन्याय झालेला आहे, शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे की नक्की हे प्रकरण कायदेशीर कचाट्यात अडकलेलं आहे? तुम्हाला काय वाटतं याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. धन्यवाद.